ह्या उन्हाने तर नको नको केले बाई. काय व्हायला लागली तुम्हाला? असं का वाकडं तिकडं करायला लागलाय? डान्स करता काय?
डान्स करतोय का आता? शिर भरली माझी.
अरे देवा, शिर भरली वय. दे इकडं, मी देते नीट करून. मला येत का?
नको नको, तुला धुसमुसळी, तू नीट नाही दाबिणार, तू दुसरी शिर भरून ठेवशील.
अहो मला येतंय, तुम्ही नुसतं करू तरी द्या. बसा का मी बघ.
ए नको हात लावू, लय दुखत आहे. चल भाऊ, मी तुझ्या नादी लागलो ना, दुसरी शिर भरायला बसली. मी डॉक्टरकडेच जातो आणि सुई बी मारून येतो.
अहो मला येतंय, कशाला डॉक्टर का पैसे भरता? जेवढे पैसे डॉक्टरला देणार आहे तेवढे मला द्या, मी देतो हे करून.
चल राजमुद्रा राजवीरा, असं उन्हाळ्यात इकडे हिंडायचं नसतंय. हा आपण नंतर आलो असतो ना फेपशी घ्यायला. मग ए ए ए झाल्या, असं का लंगडत चालला तू?
काय रे, लय शिर भरली श्याम्या, अशी शिर दुखती ना, अशी दुखती ना, कुठं कुठं कळ निघती सांगतशी आहे नाही.
होय, अरे मग चोळून घ्यायची ना.
हा कोणा कोण चोळीतो?
काय झालं, बायकोला सांगायचं ना चोळायला.
अरे चोळायला लावलं ती कुठं बी कचा कच दाबी ती येड्या रूम नेवानी राव.
तेवढं आहे बुवा. नेमकं इथं इथं का हात लावून द्यायना रे
अय, हा लयच अशी हो हे झाली.
झाल्या, अशी शिरमई भरली तुला सांगतो मी.
हा मग काय येते तुला हे करता?
हा मग मी काय केलं माहितीये का, आपली सुगंधा नाही का, पायाळू आहे ना ती, तुला सांगतो तिने बरोबर अशी नस धरली आणि चोळीली तुला सांगतो.
हा
आणि दुसऱ्या मिनिटाला लगेच उभं राहिलो मी काटक्यान.
अयो मला रात्रभर झोप नाही ना आली, मग सांगायचं ना.
अरे मग तो म्हणायचा ना मला, मला काय माहिती, तू आता दिसला मग सांगितलं ना तुला म्या. तू एक काम कर, जाय आणि लगेच चोळून घे.
कुठं घरी असन का रे ती आता?
घरीच येते तिथून आलो मी आता.
हा ना,
हा ह्या पोरी लागल्या येड्यावून करायला, म्हणलं फेपशी द्या मामान, चाऊमिन द्या. म्हणलं बरं चल आलो उन्हाचा आणत इकडे मी.
हाय ना ती घरी?
तू लगेच जाय, तुला सांगतो मी.
जातो मी.
हा चले राजवीर आणि राजमुद्रा चला.
सुगंधा, अय सुगंधा,
काय हो झालं भाऊजी?
माय शिर काढून दे ना.
तुमची शिर काढून देऊ?
हा
गावातले डॉक्टर भांडलेत का सगळे? डॉक्टरकडे जा ना, त्यांना दाखवा. मला कुठे सांगता शिर काढून द्यायला?
मला कशाला दवाखान्यात लावती? श्याम्या मानला होता तू पायाळू आहे म्हणून.
त्या शामरावची मी एकदा काय काढून दिली, त्यांनी खुशाल तुम्हाला सांगून इकडे पाठवलं. बरं मी माझं वजन झापन का तुम्हाला?
लय वजन झेपिले तुझ्या सारखे अशी म्या.
हा म्हणूनच हे अशा नसा भरत्या तुमच्या.
हा
पडा खाली आडवं, हळू बर का.
हा
जालू भाऊजी मला तर लय भीती वाटते, जायचं तुमचं कंबर मोडून.
नाही.
हात द्या ना तर मीच पडायची, तुमचं राहायचं बाजूलाच. बघा बर का, हा जरा सांभाळून.
बाबू दा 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 गेल्या गेल्या आता ते खरं नाही.
झालं का? काय हो, काय झालं?
काय नाही, अजून एकदा लावलं मस्त वाटते.
अयो
वहिनी तुला भेटायन घराला कुठं पावा यांना.
काय खरं नाही या पोराचं.
कल ठीक आहे.
हा बा, ते जाल्याची बायको पाहिली तो
हा हा गेली आता डेपो डेप्युटीच्या माळ्यात.
असं का?
हा.
हो वहिनी, इथं भांडे जाते बसल्या बाई.
अरे काय झालं, एवढं का धापा टाकत आलाय?
अहो आता गावावर सापडलं तुम्हाला.
का मला का शोधत होता
हो ते जाल्याच काय खरं नाही हो.
का?
अहो ते सुधांना वहिनी लय आण राहिले जाल्याला. हो ते पालथं पाडून असं पाय देऊन असा हात ती चंडीचा देवी नाही का अवतार तशी हाणीत होती रास्त्याचा वणी भो बाबो जाल्याला वरडत होता भो.
आणि तू बघितलं काय?
मी पाहिलं माझ्या डोळ्यांनी, आता गावभर सापडवलं आणि तुम्ही इथं रानात.
काय करावं बरं ह्या सुगंधा ताईला? माझ्या नवऱ्याला का म्हणून मोकार हाणत असन? नाही नाही, मी यांना बघते जाता, माझ्या नवऱ्याला आणायला लागले. चल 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 माझ्या बरोबर चल, ह्यांचं बघतेच आता कसं आहे ते. सुगंधा ताई लवकर बाहेर या. का हो तुम्ही माझ्या नवऱ्याला का म्हणून मारलं बरं? हा तुम्ही काय एवढे चांगले वाटत होता, खरंच आहो तुम्ही चांगले नाही, पण नुसतं गरीब गायवानी दिसत होता.
एवढी काय ओरडते, काय मारलं?
गरीब गाय नाही पण तुम्ही तुम्हाला भांडणं करायचे तर माझ्याशी करा ना, करा ना भांडणं, मी रिकामीच आहे.
अगं मी केलं काय एवढं काय?
तुम्हाला किती भांडणं करायचे तर मग तुम्ही का मारलं मग कशाला का?
अगं तुझ्या नवऱ्याला मी कशाला भांडू? कधी मारलं मी त्याला?
कामाला तुम्हाला पाहिजे, सगळ्याला पाहिजे, तरी पण तुम्ही मारता.
एवढी काय पिसायला कुत्रा आणि भुकू राहिले, सगळं गाव ऐकू राहिले ना पागल.
अहो नशीब समजा की मी गावाला घेऊन आलेला आहे ना, तर तुमचा ना खुरमंडाच केला असता. तुम्ही मार, तुम्ही मला हे करता का?
माझा माझा काय खुरुंदा केला असा?
तुमच्या
तुझं तर
अरे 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 थांबा थांबा, अरे
तुम्ही काय तुमचं काय मध्ये
हा मग
थांबा थांबा थांबा, अरे भांडू नका, अरे अरे थांबा ना.
हे ओ तुम्ही मध्ये येऊ नका ना, तर तुम्हाला पण आता माराय कमी करायची ना मी.
अरे पण अरे अख्खं गाव बघू राहिलं, भांडू नका तुम्ही, ऐका माझं.
अहो बघू त्या गावाला, ही पागल बाई इथं आली भांडायला.
मी पागल दिसते का तुम्हाला?
ए अरे अरे बाई थांब ना तू जरा. अरे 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 थांब ना, अरे थांब.
तुमचं ह्यांचं काय मध्ये?
काय काम आहे?
मला ते सांगा, तुम्ही मारायची काय गरज होती पण?
लयच भारी मोकळं केलं रे सुगंधानी.
काय सांगतो
नादच करू नको भो.
ती पायळी तुला सांगतो पटकन मोकळं करते.
हा ए काय झाले?
ऐ ऐ
ए, ते- ते ध्यानात आले. अरे तोय बायको त्या सुधांना वहिनीचे भांडणं चालले, जिंजा वाडावर चालली, भरोसाच नाही तोंड राहत तोंड.
झालं काय पण?
काय कुठं?
अरे त्यांच्या घरी काय झालं आपल्याला नाही माहित भाऊ, पण लय दुखन चल
चले श्याम्या.
आणि येडा बेडा झाला काय?
चला लवकर.
जीव घ्यायची तिच्या आल्याची बाईक.
तुम्ही मला सांगू नका. आणि तुम्ही एकच सांगते तुम्हाला, तुम्हाला जर भांडणं करायचं एवढं जोर आहे ना, माझ्याबरोबर भांडणं करा ना.
ए बाई मला काय जोर नाही, तुला कळतं का?
हा मी आहे ना भांडणं करायला. तुम्ही मलाच तुम्ही आणायचं.
नुसती येऊन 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 जाऊन येऊन येऊन जाऊन नुसती येऊन जाऊन सारखी हे करते नुसती. हा
कळतं का? अक्कल आहे का तुला? कशाला मारते तिला? हा?
अगं बाई ग, बघा मी यांच्यासाठी नवऱ्याला मार नवऱ्याला मला मारायला लागलाय ग. सुगंधाताईसाठी आमचंच मांजर खोट.
काय?
मी बघा सुगंधताईला मारते, नवरा मला मारतोय. म्हणजे त्यांची माया आहे तुम्हाला, माझी माया नाही कसलीच.
अरे गप्पच ना येड्या डोक्याचे, कशाला एवढं ती लोक बघत आहेत.
आ बरोबर आहे हो, तुमचं माझ्यावर जीवच नाही, हेच जास्त तुमच्या जीवाचे आहेत ना.
अगं बाई, विनाकारण काय तोंड वाजवी ती? कधी मारलं मी तुझ्या नवऱ्याला ते तर सांग पहिले. आल्यागत भांडायला लागली.
अहो कधी म्हणता, अहो माझ्या नवऱ्याला तुम्ही पाक खाली पाडून चिखलावणी तुडवल्यासारखं तुडवत होता की, आ माझा नवरा वरडत होता मरणाचा. आणि काय हो, कधी मी तुमच्या पाठीवर पाय दिला का? आणि ह्यांना कस काय एवढा अधिकार दिला? चार चापट्या मारल्याशिवाय कधी मारलं का तुम्हाला जास्त मी?
हे बाई, रिकामा काय तांडव लावला का माझ्या दारामध्ये? मी कधी मारलं तुझ्या नवऱ्याला? आणि तुला कोणी सांगितलं हे?
कसलं धडधडीत खोटं बोलतात. अहो डिग्याने स्वतः डोळ्याने बघितलं तुम्ही माझ्या नवऱ्याला मारताना, विचारा डिग्याला.
अरे ठीक आहे, मी मारत होते का चालू भाऊजींना?
काय मग सध्या मारीत नव्हते तुम्ही, पाठर पाय दिला ना असे.
असं मुस्काड फोडू का तुझं?
अरे
अरे त्यांच्या पाठीची शिर भरली तरी माझ्या पायाने ते उतरवित होते, त्यांना काय मारत होते का डुचक्या?
हा
मला काय माहित आता, वहिनीला बोला होती ना नीट तरी.
अगं बया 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 बया, मी सकाळी तुम्हाला प्रेमापोटी विचारलं की मी तुमची शिर काढते तर माझी गोड लागली नाही शिर, इथे येऊन तुम्ही पाय तुडवत बसला का? माझ्या पायाने गुण येत नव्हता का? ह्यांचाच पायाने गुण येतोय. होय, ह्यांचाच पाय चांगला आहे का माझा नाही का?
अरे अरे यार पण डोक्याची ती पायाळू पायाळू पायातून आलती.
हा मग मी पण डोक्याळोय, मी पण अशा ठुसण्या देऊन केला असतं ना तुम्हाला नीट. हा
आल्या तुझी बायको खरंच ना जन्म झालेला आहे, डोक्यात पडेल.
खरंच.
हो शामराव तुम्ही गप्प बसा, तुम्ही मध्ये पडूच नका.
काय मध्ये पडू नका, इथं आबाचे काय हाल चालले दिसतंय का तुम्हाला?
कशाला म्हातारपणात लोकांची भांडणं सोडवायला? हा
अगं ए बाई,
अरे चल घरी, नको मला माल करू.
तुम्ही गप्प बसा, तुम्ही तर सगळ्या कुटाणा केल्यात.
हा बघ फाटकत टाकीन, चल.
ये, ये,
तुम्ही
जालू भाऊजी हिला घरी
ये.
मला काय फटका देताय हो?
घेऊन जा.
मला तुम्हाला तर बघा आता घरी गेला होते आता तुडवते ना, माझ्या
ये, ये, ये.
हा.
चपल्या घेऊ द्या तुम्हाला, चपलीने थांबते.
हो शामराव, तुम्हाला काही कळतं का नाही हो? कशाला सांगत फिरता याला त्याला का मी पाय आणि मला शिर उतरवता ती? परत जर गावातून कुणाला जर पाठवलं ना मग सांगते तुम्हाला.
आता हाय तू पायाळू म्हणून सांगतोय मी, तू बरं गुण येतो तो हा.
अहो पण ते त्या लायकीची कधी जालू भाऊजीची बायको कसले तांडव करत होती. जा तुम्ही इथून घरी.
हो चला आबा.
लईच मोठी एक्सप्रेस होती. आयो शिर आखडली माझी.
काय झालं?
तिकडून धरा ना, मी उभं करू लागते ना.
अरे शिर आखडली सुगंध माझी.
शिराखडी एवढी दे ना चोळून.
दे ना चोळून, चोळून दे ना.
हा चोळून देऊ?
हा.
उचला गपचूप दवाखान्यात घेऊन जा, म्हणजे चोळून दे. म्हणजे मी आता खाते मार, त्या बायानेच मला मारला असता आता.
अरे या दोन्ही बायांनी मला मारलं, माझी शिर भरली तर आता मग ती बी चोळा ना. आणि मग ती जा उचला डॉक्टर कडं. आता काय सामान आहे काय मी उचलायला?
आहे दे ना चोळून तेवढी, आई पायाळू म्हणून म्हटलं.
जाता का तुम्ही घेऊन? नाही तुमची शिर पॅक करते आता.
बरं, चल रे भाऊ श्यामा, श्यामा चल बाबा चल.
भडगेल डोक्याचे.